जय हिंद, जय मल्हार, जय संविधान. च्या आधारावर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे 16 दिवस अन्नत्याग सुट्रेपाडा या गावामध्ये केलं. धुळे जिल्ह्यातील सुट्रेपाडा या गावामध्ये 16 दिवसानंतर अन्नत्यागानंतर परत दीपावलीच्या वेळेस काळी दीपावली म्हणून आज 11वा दिवस बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. याला कारण फक्त महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या मुलांना रोजगाराची संधी मिळावी, आरक्षण मिळावं. 2014 साली जे माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी 36 क्रमांकावर आम्हाला आरक्षण दिलं आहे आणि त्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की महाराष्ट्रातील धनगरांना आम्ही आरक्षण देऊ, अंमलबजावणी करू. तसेच महाराष्ट्रातील तरुणांना, गोरगरिबांच्या मुलांना 11 महिने प्रशिक्षण देऊन या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंगलप्रभात लोढा, अजित पवार यांच्या कार्यकाळात यांनी शब्द दिला की आम्हाला मतं द्या, आम्ही तुम्हाला त्याच आस्थापनावर परमानंट करू. परंतु 11 महिने प्रशिक्षण घेऊन आम्हाला बेरोजगार केलं. बेरोजगारांना रोजगार देणं हे शासनाची जबाबदारी आहे, परंतु प्रशिक्षण देऊन घरचा रस्ता दाखवणं म्हणजे कितपर्यंत नैतिकता आहे, या शासनाने विचार केला पाहिजे. कारण हे शासन नाही तर हे संविधानाच्या विरोधक आहेत. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेचे जे कलम दिलेले आहेत, भारतीय राज्यघटनेचे कलम 14, 15(4), 16(4), 19, 21, 23, 39, 41, 43, 46, 51 AJ, तसे आंतरराष्ट्रीय उडान 1948 या कलमांच्या आधारावर धनगरांना आरक्षण मिळेल, तसेच महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळेल. आणि या रोजगाराची संधी जर आमच्यापासून हिरावून घेत असेल तर कलम क्रमांक 23 ही मजुरीविरुद्ध बंदी आहे. तसेच वस्ती शाळेतील 12वी आणि पदवीधर तरुणांना जिल्हा वस्ती शाळेमध्ये 12वी पदवीधर असताना त्यांना पोस्टाद्वारे शिक्षण देऊन जर तरुणांना रोजगार मिळत असेल तर कलम क्रमांक 14नुसार आम्हाला समानतेचा हक्क आहे. आणि जर आमचा हक्क जर हिरावून घेत असेल तर आम्ही या राज्य आणि केंद्र शासनाचा पहिले जाहीर निषेध करतो आणि भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मल्हार सेनेचे अध्यक्ष प्रशिक्षणार्थ्यांसाठी कोर्टात जाईल आणि धनगर समाजासाठी आणि परत शासनाला त्याची लायकी दाखवण्यासाठी जनतेच्या समोर जाईल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या वेळेस या शासनाला त्यांची लायकी दाखवणं गरजेचं आहे. कारण माझ्या लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणीच्या नावाने खोटे आश्वासन देऊन यांनी मतदान घेतलं आणि गोरगरिबांच्या मुलांना, 1,75,000 तरुणांना बेरोजगार केलं. सुशिक्षित बेरोजगार होते, आता प्रशिक्षित बेरोजगार केलं. तसेच धनगरांना, 2.5 कोटी धनगरांना खोटे आश्वासन देऊन त्यांनी फसवणूक केली, म्हणून त्यांचा जाहीर निषेध आणि माझा लढा अखंड चालू राहील, हे आंदोलन अखंड चालू राहील, एवढं जाहीर आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार, जय भीम.